सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो, saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून साधारणतः 195 ते 200 किलोमीटर अंतरावर असलेल्या, पुणे कोल्हापूर हायवेपासून साधारणतः 12 ते 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात असलेल्या प्रभू श्रीरामांनी स्वतःच्या हाताने स्थापन केलेले शिवलिंग असलेल्या प्रसिद्ध अशा बहे बोरगावमधील रामलिंग बेटावर. या रामलिंग बेटावर जायचं कसं, या रामलिंग बेटाचा पौराणिक इतिहास काय आहे, त्या ठिकाणी गेल्यावर काय काय पाहायचं, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पुढे घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सुप्रभात. आम्ही सकाळी 7 वाजता पुण्याहून पुणे बेंगलोर हायवेने रामलिंग बेटाकडे निघालो. महाबळेश्वर फाट्यावर गरम गरम थालपीठ व कांदा भजीचा नाश्ता करून पुढे निघालो. तुम्ही मुंबई पुण्याकडून जाणार असाल तर आपण ज्या मार्गाने जाणार आहोत त्या मार्गाने पण तुम्ही जाऊ शकता. तसंच तुम्ही कराडवरून शेनोली मार्गे पण जाऊ शकता. तसंच तुम्ही सांगली कोल्हापूरवरून येणार असाल तर ईश्वरपूर किंवा इस्लामपूर मार्गे पण तुम्ही येथे जाऊ शकता. सातारा व कराड क्रॉस करून कराडच्या पुढे थोड्या अंतरावर वाठार गाव लागते. या वाठार गावाजवळ डावीकडे वळून रेठरे बुद्रुक येथील कृष्णा सहकारी साखर कारखान्यापासून पुढे निघालो. वाटेत समोर हा जो दिसत आहे तो मच्छिंद्रगड आहे. या मच्छिंद्रगडावर मच्छिंद्रनाथाचे सुंदर असे मंदिर आहे. या मच्छिंद्रगडापासून पुढे 10 मिनिटातच आम्ही प्रसिद्ध अशा कोळे नरसिंहपूर या गावापाशी पोचलो. येथे 14 ते 15 फूट भुयारात असलेली 2000 वर्षापूर्वीची शाळीग्रामातील नरसिंहाच्या मूर्तीचे दर्शन घेतले. या प्रसिद्ध अशा कोळे नरसिंहपूरचा व्हिडिओ मी स्वतंत्र केला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
तुम्ही एका दिवसात मच्छिंद्रगड, कोळे नरसिंहपूरमधील प्रसिद्ध नरसिंहाचं मंदिर व रामलिंग बेट करू शकता. ही तिन्ही ठिकाणे तशी अगदी जवळजवळ आहेत. कोळे नरसिंह मंदिराचे पूर्ण शूटिंग करून आम्ही साधारणतः कोळे नरसिंहपूरपासून 10 मिनिटातच म्हणजे दुपारी 1 वाजता बहे बोरगावमधील रामलिंग बेटाच्या या पार्किंगपाशी पोचलो. पार्किंगमध्ये गाडी पार्क करून चालत आम्ही या बंधाऱ्यावरून मंदिराकडे निघालो. पार्किंगपासून मंदिरात चालत जाण्यासाठी साधारणतः 10 ते 15 मिनिटे लागतात. हा जो कृष्णा नदीवर बांधलेला बंधारा आहे हा अलीकडच्या काळात बांधला गेलेला आहे. तर मंदिरापर्यंत जाण्यासाठी अशा दगडांमध्ये सुंदर असे बांधकाम करून ही वाट तयार केलेली आहे. हा समोर जो मोठा पूल दिसत आहे त्याचे बांधकाम 1967 साली केले गेले होते. या पुलाच्या खालूनच आपण या रस्त्याने पुढे जाणार आहोत. या वाटेने जाताना कृष्णा नदीच्या पात्राचा भव्यपणा दिसून येतो. तसेच ठिकठिकाणी असलेले पाण्याचे डोह व खडबडीत खडक दिसून येतात. एक महत्त्वाची सूचना म्हणजे पावसाळ्यात तुम्ही शक्यतो येथे येण्याचे टाळा, कारण नदीला खूप पाणी आलेले असते व पाण्यामुळे कधीकधी हा रस्ता बंद केलेला असतो. साधारणतः 10 ते 12 मिनिटातच आपण या मंदिराच्या जवळ येऊन पोचतो. हे रस्त्याच्या बाजूला पूजा साहित्य व खाण्याची काही दुकाने आहेत. आता आपण मंदिराच्या पूर्वाभिमुख अशा प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत. बॉम्बे गॅझेटनुसार 1814ला हे प्रवेशद्वार बांधल्याचा उल्लेख आढळतो. आता त्याचा जीर्णोद्धार केला असून घडीव दगड व चिरे बसवून बांधकाम केले आहे. चला आपण आता मंदिरात प्रवेश करू, पण त्याआधी आपण या मंदिराचा पौराणिक इतिहास थोडक्यात पाहू. हे रामलिंग बेट 1 किलोमीटर लांब तर अर्धा किलोमीटर रुंद अशा कृष्णा नदीच्या खडकावर तयार झालेले आहे. कृष्णेच्या पाण्यामुळे निसर्गाचे वरदान या बेटाला लाभलेले आहे. या कृष्णेच्या पात्रातील रामलिंग बेटाच्या निर्मितीबाबत अनेक प्राचीन व धार्मिक ग्रंथात दाखले मिळतात.
या बेटाची थोडक्यात पौराणिक कथा अशी आहे की प्रभू श्रीरामचंद्र रावणवधानंतर अयोध्येत जात असताना येथे या कृष्णा तीरावर स्नानसंध्येसाठी थांबले होते. प्रभू श्रीराम ध्यानस्थ बसले असता कृष्णेला प्रभू श्रीरामांच्या चरणाचे दर्शन घेण्याची इच्छा झाल्यामुळे तिची पातळी वाढू लागली. तेव्हा तिची अशीच पातळी वाढू लागली तर प्रभू श्रीरामांच्या ध्यानात व्यत्यय येईल म्हणून मारुतीरायांनी मागे उभे राहून आपल्या बाहूंनी नदी अडवली. तेव्हा कृष्णा नदीचे दोन प्रवाह होऊन मध्ये हे बेट तयार झाले. नंतर प्रभू श्रीरामांनी ध्यान संपल्यावर त्यांनी त्यांच्या स्वहस्ते या शिवलिंगाची येथे स्थापना केली व त्याचे पूजन केले. तेच शिवलिंग म्हणजे आजचे रामलिंग बेटावरचे हे शिवमंदिर होय. या रामलिंग बेटाबाबत अजून एक ऐतिहासिक संदर्भ म्हणजे समर्थ रामदास स्वामींनी महाराष्ट्रात जी 11 मारुतीची मंदिरे स्थापन केली त्यातील एका मारुतीचे मंदिर या रामलिंग बेटावर आहे. त्याचे पण आपण दर्शन घेणार आहोत. त्याचबरोबर मंदिराच्या पूर्वेकडील भागात लक्ष्मणाने स्थापन केलेले शिवलिंग आहे, ते पण आपण पाहणार आहोत. मारुतीरायांनी आपल्या बाहूंनी कृष्णेचे पाणी अडवले म्हणून बाहू, या बाहूचं पुढे बाहे व बाहेचं बहे नाव या ठिकाणाला पडले. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत अनेक संत महंत विभूतींनी काही काळ वास्तव्य केले होते. या पवित्र अशा रामलिंग क्षेत्राबाबत पूर्वीपासून एक म्हण प्रचलित आहे, ती अशी आहे: ज्याला घडे न काशी त्याने जावे बहेपाशी. चला आपण आता मंदिरात प्रवेश करू. हे मंदिर तीन विभागात विभागलेले आहे. बाहेर नंदी आहे तर मधोमध सभामंडप आहे, तर त्याला लागूनच आत गर्भगृह किंवा गाभारा आहे, तर मंदिराच्या मागे मारुतीचे मंदिर आहे. सभामंडपाच्या समोर दगडी चौथऱ्यावर हा भव्य असा नंदी आहे. अलीकडच्या काळातच त्यावर ही पत्र्याची शेड केलेली दिसत आहे. नंदीच्या समोर एक छोटेसे शिवलिंग पण दिसत आहे. नंदीच्या समोरच हा सभामंडप आहे. त्याला चार कमानी असून आपण पूर्वेकडील कमानीतून आत आलो आहोत, तर दक्षिणेलाही एक कमान आहे, तर उत्तरेलाही कमान आहे. तर समोरच्या कमानीतून आपण गर्भगृहामध्ये किंवा गाभाऱ्यात प्रवेश करतो.
चला आपण आता गाभाऱ्यात जाऊ. आपल्याला हे जे दिसत आहे तेच हे शिवलिंग आहे. याची स्थापना प्रभू श्रीरामांनी येथे केली व त्याची पूजा केली. शिवलिंगाच्या मागील बाजूस जोत्यावर प्रभू श्रीराम, सीतामाई व लक्ष्मण यांच्या संगमरवरी मूर्त्या आहेत, तर बाजूला मारुतीची मूर्ती आहे. असे सांगितले जाते की या मूर्तींची स्थापना समर्थांच्या काळात झाली असावी. शिवलिंगाचे व रामाचे दर्शन घेऊन चला आपण आता मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या श्री समर्थ स्थापित मारुतीच्या मंदिराकडे जाऊ. समर्थ रामदासांनी 11 मारुती मंदिरे बांधली, त्यातील एक हा मारुती आहे. 11 मारुतीपैकी सर्वात मोठा हा मारुती आहे. याची उंची साधारणतः 8 फूट तर रुंदी 3 फूट आहे. शेंदूर लावलेल्या भीमरूपी महारुद्रातील हे तेजस्वी, सुंदर, मनोहरी व भव्य रूप डोळ्यात न मावणारे आहे. मारुती मंदिराला लागूनच हे गणपतीचे मंदिर आहे. गणपतीचे दर्शन घेऊन आपण पुढे लक्ष्मणाने स्थापन केलेले शिवलिंग पाहणार आहोत. या रामलिंग बेटावर रामनवमी, हनुमान जयंती, रामदास नवमी हे उत्सव मोठ्या श्रद्धेने पार पाडले जातात. पौष अमावस्येला विशाल महास्नानासाठी मोठ्या उत्सवात विशाल तीर्थयात्रा येथे भरते. या विशाल तीर्थयात्रेत अनेक भाविक भाग घेतात. रामलिंग मंदिराच्या समोरील भागातच खालच्या बाजूस हे जीर्ण अवस्थेत असलेले लक्ष्मणाचे मंदिर आहे. गॅझेटनुसार हे कृष्णाचे मंदिर आहे, पण असे सांगितले जाते की या शिवलिंगाची स्थापना श्री लक्ष्मणाने केली होती. खरं तर आपण सर्वजण अनेक वेळा पुणे बेंगलोर हायवेने प्रवास करत असतो. तुम्ही कधीतरी 1-2 तास वेळ काढून अशा या पौराणिक, ऐतिहासिक, नैसर्गिक वारसा लाभलेल्या पवित्र जागृत मंदिरास भेट द्याल याबद्दल मला खात्री आहे.
हा बहे बोरगावमधील प्रसिद्ध अशा रामलिंग बेटाचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा व तसेच आपले नातेवाईक व मित्रमैत्रीण यांना शेअर करा व असेच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.